नमस्ते, Kitchen story Marathi चॅनलवर सगळ्यांचं मनापासून स्वागत आहे. आज बनवणार आहे मस्त आपण एकदम झणझणीत छान मस्त शेवभाजी बनवणार आहे, जे आपल्या नॉनव्हेजला बी मागं सारणारी असे ही शेवभाजी होते. त्यासाठी घेतलेलं आहे मी बघा साहित्य हे घेतलेलं आहे, थोडंसं खोबरं खिसून घेतलेलं आहे आणि अद्रक घेतलेलं आहे, हे 5-6 पाकळ्या लसूण घेतलेला आहे, थोडासा मोठा कांदा आपण हे भाजून घेणार आहे कांदा, त्यासाठी मोठा मोठा कांदा कापून घेतलेला आहे आणि मस्त अशी गावरान कोथिंबीर घेतलेली आहे. चला मग आता आपल्याला ह्याचा बनवायचा आहे पहिला मसाला बनवून घ्यायचा आहे. त्यासाठी हे आपण सगळे आता जिन्नस आपण छान मस्त खरपूस भाजून घेणार आहे. इकडे आपण एक पॅन ठेवून घेतलेला आहे, त्यात आपल्याला आता छान खोबरं भाजून घ्यायचं आहे. पहिला छान असं लाल होईपर्यंत हे खोबरं आपल्याला भाजून घ्यायचं आहे. हे बघा, असे लाल होईपर्यंत हे खोबरं आपल्याला छान भाजून घ्यायचं आहे. आपला पॅन जास्तच गरम झालेला आहे, खोबरं टाकलं की आपोआप लाल झालेलं आहे, बघू शकताय बघा. हे बघा, खोबरं चांगलं लाल झालेलं आहे आपलं. गॅस बंद केलेला आहे आपलं. खोबरं जास्त लाल होते त्याच्यामुळे करपतं, काळं पडायला लागल्यामुळे मी गॅस बंद केलेला आहे. आता हे खोबरं छान लाल भाजून झालेलं आहे, आपण खोबरं घेऊया काढून. आता आपल्याला त्याच पॅनमध्ये घ्यायचा आहे कांदा भाजून घ्यायचा आहे. तर आपल्याला हे कांदा छान लाल होईपर्यंत कांद्याला सुद्धा जसं आपण खोबरं भाजून घेतलेलं आहे त्याच प्रकारे आपल्याला हे कांदा सुद्धा छान भाजून घ्यायचा आहे. खोबऱ्याला तेल वगैरे टाकलं नाही आपण, असंच खोबरं छान भाजून घेतलं. आता कांद्याला मी थोडंसं तेल टाकून कांदा छान लाल होईपर्यंत ह्याला पण मी भाजून घेणार आहे चांगला. मस्त एकदम छान अशी एकदम मसाले वगैरे छान टाकले ना, एकदम छान भाजी होती आपली, रस्सा भाजी शेवची होती. काय कांदा आपण चांगला लाल भाजून घेऊया. हे बघा, कांदा पण मस्त असा लाल झालेला आहे. जसं आपण चुलीमध्ये हरात वगैरे टाकून भाजतो तशाच प्रकारे हे कांदा चांगला भाजून घेतलेला आहे. आणि इकडं आपण खोबरं बी चांगलं भाजलेलं आहे. आता कांदा काढून घेणार आहे आपण आणि हे सगळं वाटण बनवून छान असं मस्त बारीक एकदम छान वाटून घ्यायचं आहे आपल्याला आता. हे बघा, कांदा तर आपला भाजलेला आहे, आपण अर्ध जिरे टाकायचे राहिलं. आता हे थोडेसे आपण आतमध्ये टाकून जिरे चांगले खरपूस भाजून घ्यायचेत आपल्याला. पॅन गरम आहेच, जिरे तेवढ्यामध्ये भाजून निघणार आहेत आपले. आता हे सगळं वाटण आपल्याला छान वाटून घ्यायचं आहे बारीक.
हे बघा, आता आपल्याला मिक्सरमध्ये टाकून घ्यायचा आहे कांदा आणि हे खोबरं टाकायचंय. आणि अद्रक आणि लसूण आणि ही थोडीशी कोथिंबीर टाकून घ्यायची आपल्याला. आणि याला पाणी न घालता आपल्याला छान असं हे वाटण बनवून घ्यायचं आहे. हे बघा, मसाले वगैरे वाटून झालेले आहेत आपले. आता आपण इकडे ठेवलेले आहे गॅसवर कढई, त्यात टाकलेलं आहे मी 2 वगराळे तेल. तेल आपलं चांगलं गरम झालेलं आहे, तर आपण टाकून घेणार आहे थोडीशी मोहरी. मोहरी छान तडतडली की त्यात टाकूया 2 तमालपत्र पानं टाकायचे आहेत आपल्याला. आणि ही थोडासा आपल्याला हिंग टाकायचंय. आणि हा आपला वाटलेला मसाला. मसाला थोडासा आपल्याला चांगला भाजून घ्यायचा आहे. खोबरं वगैरे छान भाजलेलंच होतं आपण आधीच. थोडासा तेल सोडेपर्यंत आपण मसाला भाजून घेऊ. मसाला आपला एकदम चांगला भाजून झालेला आहे. आता त्यात टाकायचा आहे आपल्याला थोडासा गरम मसाला टाकायचा आहे थोडा. आणि हे आपलं घरचं लाल तिखट टाकायचं आहे आपल्याला, म्हणजे घरचा मसाला आहे काळा मसाला, ते टाकणार आहे आपण. आणि थोडीशी अर्धा चमचा हळद टाकायची आपल्याला. मसाले चांगले आपल्याला हलवून घ्यायचे. पण आणखीन थोडासा मसाला टाकणार आहे, कारण थोडीशी शेवची भाजी झणझणीत असते ना, खायला छान लागते मस्त अशी एकदम. आता याला आपल्याला टाकायचंय पाणी. तुम्हाला जेवढा रस्सा बनवायचा आहे तेवढा तुम्ही बनवू शकता. आणि शेवच्या भाजीचा रस्सा थोडासा पातळच असतो, कारण शेव टाकला ना तो रस्सा एकदम घट्ट होतो, त्याच्यामुळे थोडंसं पाणी आपल्याला टाकायचं आहे.
तुम्हाला जशी पाहिजे तशी तुम्ही बनवू शकता, घट्ट पातळ जशी बनवा, खायला एकदम चव लागते ही भाजी. तुम्ही बाजरीच्या भाकरीसोबत, ज्वारीच्या भाकरीसोबत, चपातीसोबत, कशासोबतही ही भाजी खाऊ शकता शेव टाकून. आता आपण टाकणार आहे चवीप्रमाणे मीठ टाकणार आहे. थोडीशी कोथिंबीर टाकायची आणि आपल्याला हे रस्सा चांगला एक उकळी येईपर्यंत छान मस्त असा शिजवून घ्यायचा आहे. हे बघा, मस्त असा आपली छान रस्सा भाजी खाण्यासाठी तयार झालेला आहे. इकडे रस्सा आहे तयार झालेला आणि आता आपल्याला गरम गरम रस्सा ह्या आपल्या शेवभाजीमध्ये घ्यायचा आहे. हे बघा, अशा प्रकारे शेव मी त्यात टाकलेलं नाहीये, कारण जसं लागेल तसं आपण थोडा थोडा रस्सा घेऊन त्यात शेव टाकून मस्त ज्याला जसं पाहिजे तसं आपण खाऊ शकतो. हे बघा, कसं खावा तुम्ही, चुरून खावा, लावून, कसं जसं तुम्हाला खायचं असेल तसं खाऊ शकता तुम्ही. जेवढी तुम्हाला शेव लागते तेवढी टाकून तुम्ही खाऊ शकता. मग आजची ही मस्त अशी छान झणझणीत चटपटीत शेवभाजी कशी वाटली नक्की कमेंट करून सांगा. आवडली असेल तर एक लाईक करा. माझ्या चॅनलवर नवीन आला असेल चॅनल सबस्क्राईब करा. परत भेटू अशाच एक मस्त छानशा रेसिपीसोबत. तोपर्यंत धन्यवाद.